तुम्ही रात्रभर ठेवू शकता, एखाद्याला चालू चालू भोगसू शकता, एखाद्याला सकाळी भोगसू, दुपारी सुटून येऊ शकता. तुम्ही काही करू शकता. तुमच्याकडे पैसा आहे, 10-5 गुंड आहे, तुम्ही काही करू शकता. 25 लाख रुपये भरणारे शिक्षक तुम्ही 3000 रुपयावर वापरू शकता. सत्य आहे तुमचं. पण इंदुरीकरचं वाक्य आहे का? तुम्ही काही करू शकता, पण तिघांचं तुम्ही काहीच करू शकत नाही. तिघांचं तुम्ही काहीच करू शकत नाही. एक मृत्यू, दोन काळ आणि तीन निसर्ग. तुम्ही काहीच करू शकत नाही. बघा तुमचं काय म्हणतं. तुमचा बाप 6 वाजून 35 मिनिटाला मरणार आहे आणि तुझ्या पोरीचं लग्न 6:40ला आहे. 5 मिनिटासाठी तुझा बाप ठेवण्यासाठी यमाने एक 5 कोटीचा चेक ले. पैसे उतारला ते ले, 5 कोटीचा चेक ले, यमाला सांग, यमा, राहिले 3 कोटी राहिले कधी म्हणजे टेबल नंबर 2 वर माझ्या घरी असेल. करू शकता का? नाही. किंवा 10-5 गुंडांना 90 पास आणि यमाला इतकी पास, तर त्याला माणसं मारायचं ध्यान नाही राहिलं. तुम्ही काहीच करू शकत नाही. वाक्य आहे का नाही? सगळे तुम्हाला माफ करतील, पण काळ माफ करणार नाही. ध्यानात ठेवा, काळ बदला घेणार, घेणार. काळ बदला घेणार. महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचं नाव सांगा का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेली नाही. तिथं चार पाच जण बसेल. तुमचं वाटलं तरी तरी चुकी जगू शकत नाही. काय म्हणतात? ज्या ज्या लोकांनी जनता लुटून इस्टेट कमवली आणि कोट्याधीश झाले, एक माणूस सुद्धा आतापर्यंत घरी गेला नाही, हॉस्पिटल नाही. आणि मारणारच. आणि मारताना त्यांच्याजवळ तिघ जणच असणार, डॉक्टर, कंपाऊंडर, नर्स. आणि तिघांना माहित नाही हा घरी गेला. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला. तेव्हा ते मृत्यूशी 2 महिने झुंजतच होते. झुंज झुंज काय बिबट्या होता. ते झुंज होते ते. ते.